लोकसभेच्या मतदानाला एक दिवस बाकी असतानाच नगर शहरात जुना वाद उफाळून आल्याने दोन गटात जोरदार राडा झाला. शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी नगरसेवक सचिन जाधव आणि सागर मुर्तडकर यांच्यासह कार्यकर्ते एकमेकांविरुद्ध भिडले. जुन्या भांडणाच्या कारणातून झालेल्या वादामुळे वाहनाची आणि कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. दरम्यान मारहाणीत जखमी झालेले नगरसेवक सचिन जाधव यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून 7 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. महेंद्र उपाध्ये, मजहर तांबटकर, मयूर राऊत, सागर मुर्तडकर, चेतन अग्रवाल, सनी मुर्तडकर आणि गणेश भिंगारदिवे सर्व राहणार मंगलगेट अहमदनगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रविवारी 12 मेला दुपारी 3च्या सुमारास जाधव हे कार्यकर्त्यांसह मंगलगेट येथील कार्यालयात असताना तेथे सागर मुर्तडकरसह 7 जण आले आणि जाधव यांना मारून टाकण्याची धमकी देत त्यांना मारहाण केली. जाधव यांनी कार्यालयाच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न केला असता सागर मुर्तडकर याने खाली पाडून त्यांना मारहाण केली आणि महेंद्र उपाध्ये याने गळा दाबण्याचा प्रयत्न केला. दरम्यान जाधव यांनी त्यांच्या तावडीतून सुटका करून घेत कार्यालयाबाहेर धाव घेतली. तेथे नागरिक जमा झाल्याने मारहाण करणारे घटनास्थळावरून पळून गेले. त्यांनी पुढे हॉटेल राजेंद्र समोर दगडफेक केली. त्यातील एक दगड नंदू बेदरे यांना लागून ते जखमी झाले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती निवळण्याचे काम केले. दरम्यान निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरासह संपूर्ण मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात आहे. त्यातच मंगलगेट परिसरातील राड्याची माहिती मिळताच या ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आला. तसेच पोलिसांच्या तुकडा तैनात करण्यात आल्या आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार निलेशलंके यांनी रुग्णालयात जाऊन जाधव यांची भेट घेतली. शहरात अशा प्रकारे एका माजी नगरसेवकावर हल्ला होतो ही निंदनीय घटना असल्याचे यावेळी लंके यांनी सांगितले. तसेच आमचे राजकीय विचार वेगळे असले तर या निंदनीय घटनेचा निषेध करायला पाहिजे म्हणून आपण येथे आलो आहोत असेही त्यांनी स्पष्ट केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.